नमस्कार फ्रेंड्स, प्रत्येक कुटुंबाची, प्रत्येक घराण्याची एक कुलदेवी असते. प्रत्येक कुटुंबाने कुलदेवीची उपासना करायला हवी, कारण कुलदेवी ही आपल्या संपूर्ण कुळाचं रक्षण करत असते. म्हणूनच तिची सेवा व्हायला हवी. पण नक्की काय करावे, चला तर जाणून घेऊया. कुलदेवीच्या उपासनेमध्ये असंख्य गोष्टी आहेत. त्यामधल्या काही गोष्टी म्हणजे कुलदेवीचे कुळधर्म, कुळाचार यांचे पालन करणे. सणावाराच्या वैशिष्ट्यानुसार जे जे कुलधर्म, कुळाचार तुमच्या घरात असतात त्यांचं पालन व्हायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवीच्या मंत्राचा जप नित्य करावा. कुलदेवीच्या वारी उपवास करणे. त्याचबरोबर वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनाला जावे. जसे जमेल तसे एखाद्या खास दिवशी, मंगळवारी, शुक्रवारी, नवरात्रातील एखाद्या दिवशी किंवा विशेष तिथीला देवीला कुंकुमार्चन करावे. या गोष्टी कुलदेवीच्या उपासनेमध्ये येतात. या संदर्भातील अधिक माहितीसाठी Bhaktidevidevta चॅनलवरचा सविस्तर व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.